मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे तीन टक्के अतिरिक्त mahagai bhatta वाढ जाहीर झाली. पण मग जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत, रिटायर्ड आहेत, त्यांना याचा फायदा काय किंवा त्यांना याचा फायदा मिळणार का? तर हो, नुसते कर्मचारीच नाही तर राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारक म्हणजे पेन्शनर आणि फॅमिली पेन्शनर यांचासुद्धा महागाई वाढीचा दर सुधारित करण्याचा निर्णय राज्य शासनाने काल घेतला आहे, म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. तसे वेगवेगळे जी आरसुद्धा शासनाच्या वित्त विभागाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच निर्गमित केले आहेत. तुम्हीसुद्धा सरकारी पेन्शन किंवा कुटुंब पेन्शन धारक असाल तर नवीन महागाई वाढीचा दर काय आहे, तो कधीपासून लागू होणार, कोणकोणत्या निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना तो लागू असणार, थकबाकीची रक्कम कधी मिळणार, हे सर्व जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच शासकीय निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना असुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगानुसार आणि सुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच सातव्या वेतन आयोगानुसार त्यांची पेन्शन किंवा फॅमिली पेन्शन मिळत असते आणि महागाई वाढीचा दरसुद्धा त्याप्रमाणेच लागू करण्यात आलेला असल्याने कोणतेही कन्फ्युजन नको म्हणून तीन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. तर पहिला आहे सुधारित वेतन श्रेणीचा, ज्यानुसार राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के सुधारित करण्यात यावा असा आदेश देण्यात आला आहे. असुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच सहाव्या वेतन आयोगानुसार जे राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक अद्यापही असुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच सहाव्या वेतन आयोगानुसार त्यांचे निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन घेत आहेत, त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर दोनशे एकोणचाळीस टक्केवरून दोनशे शेहेचाळीस टक्के करण्यात यावा. त्याचप्रमाणे जे राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक अद्यापही असुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच पाचव्या वेतन आयोगानुसार, याआधीचा होता तो सहावा वेतन आयोग आणि आता जे निवृत्तीवेतनधारक पाचव्या वेतन आयोगानुसार त्यांची पेन्शन किंवा फॅमिली पेन्शन घेत असतील त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर चारशे त्रेचाळीस टक्केवरून चारशे पंचावन्न टक्के करण्यात यावा असे तीन वेगवेगळे आदेश देण्यात आलेले आहेत. कन्फ्युजन नको म्हणून पुन्हा एकदा सांगतो, जे पेन्शनर किंवा फॅमिली पेन्शनर सातव्या वेतन आयोगानुसार त्यांची पेन्शन किंवा फॅमिली पेन्शन घेत आहे त्यांचा महागाई वाढीचा दर हा पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. जे पेन्शनर किंवा फॅमिली पेन्शनर त्यांची पेन्शन किंवा फॅमिली पेन्शन ही सहाव्या वेतन आयोगानुसार घेत आहेत त्यांचा महागाई वाढीचा नवीन दर हा दोनशे एकोणचाळीस टक्केवरून दोनशे शेहेचाळीस टक्के करण्यात आला आहे. आणि जे पाचव्या वेतन आयोगानुसार त्यांची पेन्शन किंवा फॅमिली पेन्शन घेत असतील त्यांचा महागाई वाढीचा दर हा चारशे त्रेचाळीस टक्केवरून चारशे पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आहे. आता या तीनही शासन निर्णयांमध्ये काही मुद्दे कॉमन आहेत, जसे सदर महागाई वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. त्यामुळे एक जुलै दोन हजार चोवीसपासून जी काही थकबाकी असेल ती सर्व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याच्या पेन्शन किंवा फॅमिली पेन्शनसोबत रोखीने देण्यात यावी असे सुद्धा आदेश शासनाकडून आले आहेत. तसेच ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी किंवा कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालय यामधील निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनासुद्धा हे आदेश योग्य त्या फेरफारांसह लागू राहतील. आणि निर्गमित झालेले हे आदेश जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनासुद्धा लागू राहतील. तर आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनासुद्धा सुधारित महागाई वाढीच्या दरानुसार त्यांचे त्यांची पेन्शन किंवा फॅमिली पेन्शन मिळणार आहे. तसेच नवीन दरवाढ लागू झाल्याच्या तारखेपासून सर्व थकबाकी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याच्या पेन्शन किंवा फॅमिली पेन्शनसोबत रोख रकमेत दिली जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचे हे निर्णय राज्य शासनाने घेतले असून सर्व राज्य शासकीय कर्मचारी, पेन्शनर आणि फॅमिली पेन्शनर्स यांच्यासाठी ही एक गुड न्यूज आहे. व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.